नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. कळंब शहरामध्ये इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये मागच्या काही वर्षांपासून अग्रगण्य असणारी शाळा म्हणून केम्ब्रिज इंग्लिश स्कूलकडे पाहिल्या जाते. आतापर्यंत सदरील शाळेचे बहुतांश विद्यार्थी नवोदय असेल किंवा स्कॉलरशिप असेल यामध्ये अगदी चांगल्या गुणांनी पात्र झालेले आहेत. अतिशय सुसज्ज अशा इमारतीमध्ये भरवण्यात येणारी ही शाळा पालकांचे समाधान करणारी शाळा म्हणून याकडे पाहिल्या जाते. बालकांचे भवितव्य या शाळेमध्ये अगदी वैयक्तिक लक्ष देऊन घडवल्या जाते, म्हणून वर्षानुवर्षे या शाळेकडे पालकांचा कल वाढलेला आहे. विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष तर दिल्या जातेच, परंतु त्यांच्या सर्वांगीण विकासाकडेही अगदी जाणीवपूर्वक लक्ष दिल्या जाते. स्कूल बसची सोय आणि त्याचबरोबर प्रशस्त अशा वर्गखोल्यांमध्ये हे वर्ग भरवले जातात आणि म्हणून दिवसेंदिवस विद्यार्थी प्रवेशासाठी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी इच्छुक आहेत. आणि म्हणून दोन हजार चोवीस पंचवीसच्या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश देणे सुरू झालेले आहे. पहिली ते आठवीच्या वर्गापर्यंत या शाळेमध्ये प्रवेश दिले जातात आणि तेही अतिशय माफक अशा फीसमध्ये. आणि म्हणून आपल्याही पाल्याचं भवितव्य घडवायचे असेल आणि उज्ज्वल गुणवत्ता मिळवायची असेल तर मग जास्त वेळ न दवडता तात्काळ प्रवेशासाठी जो संपर्क दिलेला आहे त्यावर संपर्क करा आणि आपल्या पाल्याचे वर्गाची नोंदणी करा.